कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात फक्त स्पीड न्यूज 24वर. मान्सूनपूर्व पावसाचे शहरात दमदार हजेरी. मान्सूनपूर्व पावसाने विजांच्या कडकडासह शुक्रवारी रात्री दमदार हजेरी लावली. रस्त्यावर पाणीच पाणी झाले तर दुचाकीस्वारांसह पदचाऱ्यांची तारांबळ उडाली. दरम्यान सखोल भागात पाणी साचल्याचे दिसून आले. खोटी प्रमाणपत्र दिल्यास कठोर कारवाई. जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शिक्षकांच्या बदलीची प्रक्रिया सुरू. संवर्गातील शिक्षकांनी खोटी प्रमाणपत्रे सादर केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली आहे. कृष्णाचा महापूर रोखण्यासाठी उपाय करण्याची मागणी. अलमट्टी धरणामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात कृष्णा व पंचगंगा नदीला महापुराचे संकट कायमच. दरम्यान धरणाच्या पाणी पातळीबाबत दिलेले निर्देश तंतोतंत पाळून इतर उपाययोजनाही कराव्यात, अशा मागण्यांचे निवेदन कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या शिष्ट महामंडळाकडून देण्यात आले. पूरस्थितीचा सामना करण्यासाठी कोल्हापूर महापालिका सतर्क. महापुराच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून शहरात पूर येणाऱ्या 18 ठिकाणांवर लक्ष केंद्रित केले जाणार असून 3 दक्षता पथके कार्यरत करण्यात आली आहेत. पावसाळ्यातील आपत्ती व्यवस्थापनासाठी महापालिकेतील वॉर रूमचे नियोजन असून विविध ठिकाणांवर पूर्व पावसासंदर्भातील तक्रारीचा निपटारा केला जाणार आहे. कोल्हापुरातील डॉक्टरला कोटींचा गंडा. जादा परताव्याच्या नावाखाली गुंतवणूक करून विदेशी कंपनीकडून कोल्हापुरातील डॉक्टर नितीन प्रभाकर देशपांडे यांना 1,10,94,000चा गंडा घालण्यात आलाय. Morgan Stanley India private limited अशा नावाने सोशल मीडियावरून चालवण्यात येणाऱ्या ग्रुपच्या नावावर ही फसवणूक करण्यात आली आहे. उर्वरित प्रकल्पग्रस्तांना 8 दिवसात जमिनीचा ताबा. आजरा तालुक्यातील सरपनाला प्रकल्पातील जवळपास 80% प्रकल्पग्रस्तांना पर्यायी जमिनीचा ताबा देण्यात आलाय. उर्वरितांना येत्या 8 दिवसात जमिनीचा ताबा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलाय. पूरस्थिती असलेल्या गावातील गर्भवतींना बाळंतपणापूर्वी रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना. संभाव्य पूर परिस्थिती असलेल्या गावातील गरोदर महिलांना बाळंतपणापूर्वी 10 दिवस अगोदर रुग्णालयात दाखल करण्याच्या आरोग्य विभागाच्या सूचना. प्रसूती वेदनाच्या काळात महिलांना धोकादायक स्थितीत प्रवास करावा लागू नये यासाठी खबरदारी घेण्यात आल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय रणवीर यांनी दिली आहे.
शहरात डेंग्यू डास अळ्यांचे वाढते प्रमाण. महापालिकेकडून सुरू असलेल्या सर्वेक्षणामध्ये दररोज विविध भागातील घरांमध्ये मोठ्या प्रमाणावर डेंग्यू डासांच्या अळ्या सापडत आहेत. शुक्रवारी 49 घरात डास अळ्या सापडल्या असून त्यामुळे नागरिकांकडून घरातील आणि घराजवळील स्वच्छता केली नाही तर डेंगीचा डंख तीव्र होण्याची भीती. यातूनच नागरिकांकडून हलगर्जीपणा होत असल्याची माहिती समोर. झाडाचा श्वास मोकळा करा मोहीम. आझाद हिंद राष्ट्रीय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे कोल्हापूरचा पारा 41 ते पुन्हा 36 अंश करणे या पर्यावरण चळवळीला सुरुवात झाली आहे. झाडांचा श्वास करा मोकळा मोहिमेचा शिवराज्याभिषेक दिनानिमित्त लाईन बाजार सेवा रुग्णालयात प्रारंभ झाला असून ट्रस्टतर्फे तापमान कमी करण्यासंदर्भात विविध माध्यमातून 2 महिन्यांपासून काम सुरू आहे. पावसाळी वस्तूंनी बाजारपेठेतील दुकाने गजबजली. मृग नक्षत्राची चाहूल लागताच पावसाळी वस्तूंनी बाजारपेठेतील दुकाने गजबजली. पावसाळी टोप्या, ताडपत्री, प्लास्टिक पेपर व अन्य साहित्य घेण्यासाठी नागरिकांची लगबग.